वास्तू नाही भिडे वाडा हा एक इतिहास आहे. वास्तू नाही भिडे वाडा हा एक इतिहास आहे. इतिहास घडवण्यासाठी माझ्या ज्योती साहूचा खडतर प्रवास आहे. इतिहास घडवण्यासाठी माझ्या ज्योती साहूचा हा खडतर प्रवास आहे. नमस्कार, मी Dipika Mahajan रचना सादर करते. हंबरडा फोडतो तुझ्या पुढे, व्यथा माझी ऐकून घेशील ना? हंबरडा फोडतो तुझ्या पुढे, व्यथा माझी ऐकून घेशील ना? भिडे वाडा बोलतोय लेकरा, भावना माझी जगासमोर मांडशील ना? होते ते दोन अढळ ध्रुव तारे, ज्योतिबा फुले आणि सावित्री आई. होते ते दोन अढळ ध्रुव तारे, ज्योतिबा फुले आणि सावित्री आई. ज्ञानाची ती अथांग गंगा पुन्हा या जगती होणी नाही. काळ होता सनातनी विचारांचा, जुन्या रूढी आणि परंपरांचा. डगमगले नाही तरी माझे मायबाप आणि सुरू केला शिक्षणाचा प्रवास. होती आवड शिकण्याची माझ्या सावित्री आईला. होती आवड शिकण्याची माझ्या सावित्री आईला. प्रवास सुरू झाला तिथूनच या ज्ञानगंगेला. पाटी केली धुळीची आणि काडीचा केला खडू. पाटी केली धुळीची आणि काडीचा केला खडू. पुसली गेली ती पाटी आणि काळानं हरवला तो खडू. रोवली मुहूर्तमेढ माझ्या मायबापाने स्त्री शिक्षणाची. रोवली मुहूर्तमेढ माझ्या मायबापाने स्त्री शिक्षणाची. सुरू केली पहिली शाळा भिडेवाड्यात मुलींची. उगवला हा दिनू सोनियाचा, तिमिरातून तेजाकडे जाण्याचा. आणि प्रवास सुरू झाला तिथूनच ज्ञानगंगेचा. वाट होती खडतर पण डगमगली नाही माझी आई. वाट होती खडतर पण डगमगली नाही माझी आई. शेण माती दगड धोंडे झेलून शिकण्याची कास तिने सोडली नाही. आली होती फक्त विटंबना आणि हेटाळणीच माऊलीच्या नशिबाला. आली होती फक्त विटंबना आणि हेटाळणीच माऊलीच्या नशिबाला. धर्ममार्तंडांनी मात्र धर्म बुडवी असा प्रहार केला. धर्ममार्तंडांनी मात्र धर्म बुडवी असा प्रहार केला. मान्यच नव्हतं कधी त्यांना श्रेष्ठ आणि कनिष्ठ. मान्यच नव्हतं कधी त्यांना श्रेष्ठ आणि कनिष्ठ. मिटवून भेद जातीयतेचा सर्वांनाच ठेवलं वरिष्ठ. पाहिलं आहे मी लेकरा अमाप कष्ट त्या माऊलीचे. पाहिलं आहे मी लेकरा अमाप कष्ट त्या माऊलीचे. कसा हो उतराई मी त्या ज्ञानगंगेचे. काळ लोटला, वर्षे गेली, मी मात्र भग्न झालो. काळ लोटला, वर्षे गेली, मी मात्र भग्न झालो. अस्तित्व टिकवण्यासाठी मात्र वर्षानुवर्ष झटत राहिलो. निघाले मोर्चे, निघाले आंदोलने, झटला बहुजन समाज. निघाले मोर्चे, निघाले आंदोलने, झटला बहुजन समाज. येऊन यश त्यांच्या हाती घेतला मी मोकळा श्वास. येऊन यश त्यांच्या हाती घेतला मी मोकळा श्वास. धन्यवाद.